शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की राहा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर आवश्यक नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे आपण या ठिकाणी बघतो महाराष्ट्रावर पुन्हा एकदा मोठी पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे प्रत्यक्षात ढगाळ परिस्थिती आणि वातावरण बदलू लागलं आहे त्यामुळे नेमकी वातावरणात काय बदल होतोय तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत मेकगर्जेनेस बीजांचं कडकडासह जे वातावरण आहे ते मुख्यत्वे करून दुपारनंतर तयार होतं आणि हा वळीवाचा पाऊस आहे हा दुपारपर्यंत ऊन आणि नंतर पावसाळी वातावरण आणि रात्री उशिरापर्यंत हा पाऊस पडत असतो त्यामुळं ही या परतीच्या पावसाची किंवा वळीवाच्या पावसाची लक्षणं आहेत त्यामुळे आपल्याला रात्रीच्या व्हिडिओमध्ये अधिक मेघगर्जना दिसेल तर सकाळच्या व्हिडिओमध्ये ती कमी प्रमाणात दिसेल त्यामुळे आता आपण बघतो विदर्भ मराठवाड्याच्या पूर्व भागात सध्या पावसास अनुकूल स्थिती निर्माण झाली आहे आज बारा तारखेला आपण बघितलेलं आहे की पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा आणि विदर्भ असं पावसाळी वातावरणाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे तेरा तारखेला संपूर्ण मराठवाडा संपूर्ण मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र विदर्भ असं पावसाळी वातावरण वाढणार आहे चौदा तारखेला मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीची शक्यता कायम आहे जे एस मॉडेलच्या अंदाजानुसार आपण बघतो की मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र आणि कोकण या विभागात पंधरा तारखेला हे काही भागात अतिवृष्टी असणार आहे जे एसनुसार हे वातावरण उत्तर मराठवाडा उत्तर महाराष्ट्र उत्तर कोकण असं सोळा तारखेला सरकणार आहे जे एफ ने सतरा तारखेला मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीचा प्रभाव दाखवला आहे उत्तर कोकणातही अतिवृष्टी असेल पश्चिम महारा पश्चिम विदर्भातही हा प्रभाव असण्याची शक्यता आहे थोडा पूर्व पश्चिम महाराष्ट्रातही हा प्रभाव असण्याची शक्यता आहे अठरा दे तारखेला देखील मराठवाड्यात जोरदार ते जोरदार पावसाची शक्यता आहे कोकणातही पावसाचा प्रभाव असणार आहे विदर्भातही भाग बदलत पाऊस होईल एकोणीस तारखेलाही जे एफ एसने कोकणात अतिवृष्टीची प्रस प्रसिद्धी दाखवली आहे पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाडा याही ठिकाणी पावसात जोर असणार आहे मध्य महाराष्ट्रातही पावसात जोर असू शकतो वीस तारखेला थोडं पावसात जोर जरी कमी झाला तरी विदर्भ आणि कोकण पावसाची शक्यता आहे विदर्भ कोकणात पावसाची शक्यता उत्तर महाराष्ट्रामध्ये एकवीसलाही आहे आणि बंगालच्या उपसागरामध्ये एकापटी एक, एका एक सिस्टम तयार होण्याचे प्रकारही पुढे सातत्याने चालू राहणार आहेत आजपासूनच विदर्भ मराठवाड्याच्या पूर्व भागातून पावसाला सुरुवात होईल दुपारनंतर हे पावसाळी वातावरण पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणाकडे सरकणार आहे उद्या तेरा तारखेला याचा प्रभाव वाढत जाणार आहे पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणामध्ये दक्षिण मराठवाड्यामध्ये आणि आपण प्रत्येक दिवशी बघतो की प्रत्येक दिवशी आपण बघतोत हे वातावरण वाढत जाते आपण एकवीस बावीस तेवीस तारखेला बघतोत मराठवाड्याच्या आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात ही अतिवृष्टी अतिशय तीव्र असण्याची शक्यता आहे कोकणातही याचा प्रभाव अधिक राहील थोडं महाराष्ट्राच्या उत्तरेकडून याचं प्रमाण कमी राहिलं तरी दक्षिणेकडे मात्र हे अतिवृष्टी करण्याचा अंदाज ई सी डब्ल्यू मॉडेलने दिला आहे आपले बरेच मॉडेल हे इ सी एम मॉडेलच्या आधारावर आहेत पूर्व विदर्भ पूर्व मराठवाडा थोडं हलक्या स्वरूपात पश्चिम महाराष्ट्रात आज पावसाला सुरुवात होणार आहे तेरा तारखेला हे पावसाळी वातावरण मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र विदर्भ असं सरकण्याची शक्यता आहे चौदा तारखेला पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणातील अतिवृष्टी दक्षिण मराठवाड्यातील अतिवृष्टी कायम आहे मध्य महाराष्ट्रातही अतिवृष्टीची शक्यता आहे आपण बघतो की पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र मराठवाडा मुसळधार पाऊस पंधरा तारखेला असणं अपेक्षित आहे सोळा तारखेला हे वातावरण विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र असं राहण्याची शक्यता आहे सतरा तारखेला तसा थोडा जोर जरी कमी झाला तरी विदर्भ दक्षिण मराठवाडा पश्चिम महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहणार आहे अठरा तारखेलाही थोडा महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून हे वातावरण सरकते आहे एकोणीस तारखेला देखील मराठवाड्याचा दक्षिणी भाग पूर्व विदर्भ या ठिकाणी पाऊस राहणार आहे वीस तारखेपासून पुन्हा महाराष्ट्रात सर्वदूर पावसाला सुरुवात होऊ शकते एकवीस तारखेलाही महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाचं वातावरण आहे बावीस तारखेला देखील महाराष्ट्रात सर्वदूर पाऊस आहे तेवीस तारखेला महाराष्ट्रात सर्वदूर पाऊस आहे विदर्भातील पाऊस कमी होईल आणि आपण बघतो तेवीस तारखेपासूनच मोठ्या प्रमाणात पावसाचं प्रमाण मध्य प्रदेश राजस्थान गुजरात दिल्ली पंजाब हरियाणा या ठिकाणाहून कमी व्हायला सुरुवात होणार आहे उत्तर भारतामधून चोवीस तारखेला मात्र पुन्हा राजस्थानच्या दक्षिणी भागातून पावसाचं प्रमाण वाढतं आहे महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण मध्य महाराष्ट्र असं पावसाळ्यातून राहणार आहे पुन्हा एकदा पावसाळी परिस्थिती या भागामध्ये जरी कमी असली तरी राजस्थानच्या काही भागात दक्षिणेकडून पावसाळी परिस्थिती निर्माण होत असल्यामुळे पुन्हा मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला मर्यादा येऊ शकतात आपला अंदाज सव्वीस तारखेला पोहोचला आहे परंतु आपण सव्वीस तारखेच्या दरम्यानही बघतो की या ठिकाणी पुन्हा पुन्हा पाऊस पोहोचत असल्यामुळे मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला अडथळे निर्माण होऊ शकतात आपण आज बघतो आहे की विदर्भ मराठवाड्याच्या पूर्व भागात पावसाचा अंदाज आहे उद्या मात्र हे वातावरण महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पोहोचणार आहे शिवाय पावसाचा जोरही वाढणार आहे विदर्भ मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र कोकण असं पावसाचं वातावरण तेरा तारखेला सुरू होईल चौदा तारखेला पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा विदर्भ पावसात जोर वाढणार आहे ते आपण प्रत्येक दिवशी बघतो की कशा पद्धतीने पावसात जोर महाराष्ट्रामध्ये वाढतोय आपण पुढील दहा दिवसाचा जरी अंदाज बघितला तरी महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीचे संकेत मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र कोकण आहे आणि जेव्हा आपण पूर्ण पंधरा दिवसाचा जा अंदाजावर लक्ष केंद्रित करतो तेव्हा देखील दक्षिण मराठवाडा किंवा संपूर्ण मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र उत्तर कोकण या विभागात पावसात जोर राहणारच आहे आजपासून साधारण दुपारनंतर नागपूर म्हणजे पूर्व संपूर्ण विदर्भ संपूर्ण पूर्व मराठवाडा थोडाफार पश्चिम महाराष्ट्र थोडाफार दक्षिण कोकण असा पावसाळी प्रभाव सुरू होणार आहे मेघगरजेनेस पाऊस असल्यामुळे काळजी घ्या पाऊस रात्रपाळी करणार आहे तेरा तारखेला ही चक्राकार स्थिती विदर्भ मराठवाड्यावर परिणाम करते पश्चिम महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढणार आहे तेरा तारखेला रात्री उशिरा दक्षिण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांशी जिल्ह्यात मध्य महाराष्ट्रामध्ये देखील आणि कोकणातही पावसाचा प्रभाव वाढणार आहे कमी दाबाचं क्षेत्र हे सोलापूर सातारा पुणे सांगली काही भागात तेरा तारखेला रात्री उशिरा किंवा पहाटे आपल्याला चौदा तारखेला जाणवणार आहे चौदा तारखेला आपण बघतो संपूर्ण उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट, महाराष्ट्र मोठं पावसाळी क्षेत्र आहे थोडं पूर्व विदर्भातील पावसाचं वातरण कमी होईल आणि रात्री उशिरा संपूर्ण मराठवाड्यावर मध्य महाराष्ट्रावर मोठं पावसाळी क्षेत्र राहणार आहे यापुढे आता प्रत्येक दिवशी पाऊस पाउस्ये, रात्रपाळी करू शकतो आपण पावसाची तीव्रता पंधरा आहे पूर्व विदर्भ सोडता बहुतांश भागामध्ये महाराष्ट्रामध्ये बघतो रात्री उशिरा हे वातावरण विदर्भातही बऱ्याच भागात आणि मराठवाड्यातही सक्रिय राहणार आहे हे मोठे पाऊस आहेत या वातावरणाला हलक्यात घेऊ नका अतिवृष्टी करणार आहेत हे पाऊस बऱ्याच भागात ढकफुटी सदृश्य पाऊस आणि मुसळधार पाऊस होणार आहे नद्यांना उढ्यांना पूर येणार आहे सोळा आणि सतरा तारखेला देखील महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाळं वातावरण आहे मध्यम ते जोरदार मुसळधार पाऊस पडणार आहे अठरा तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणेकडे पाऊस सरकण्याची शक्यता आहे एकोणीस तारखेला थोडं कोकण मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्राला पाऊस कमी होईल थोडा पूर्व मराठवाडा आणि विदर्भाकडे पाऊस सरकणार आहे वीस तारखेला मात्र उत्तर महाराष्ट्रासहित संपूर्ण महाराष्ट्रात पुन्हा पावसाळ्यातून दाखवलं जात आहे एकवीस तारखेला देखील महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पूर्व विदर्भ वगळता जोरदार पाऊस राहणार आहे एकवीस तारखेला बावीस तारखेला नवरात्रीलाही पावसाचा जोर आहे तेवीस तारखेपासून हळूहळू पाऊस दक्षिणेला सरकतोय त्यामुळे कोकण मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र दक्षिण मराठवाडा या भागात पाऊस सरकणार आहे चोवीस तारखेलाही हे वातावरण महाराष्ट्राच्या दक्षिणेलाच असणार आहे परंतु कोकण पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र दक्षिण मराठवाडा पूर्व विदर्भ असं पावसाळ्यातून राहील पंचवीस तारखेला याच भागात पावसाळ्यातून राहील मात्र पश्चिम विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यातील पाऊस कमी होणार आहे सव्वीस तारखेला एक नवीन कमीदाबादचं क्षेत्र विकसित होणार आहे मध्य भारताच्या दिशेने हे थोडं राजस्थानच्या दिशेने सरकत असल्यामुळे मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला ते रोखून धरण्याची शक्यता आहे मात्र आपण तेवीस तारखेला बघतो या भागातला बहुतांश पाऊस उघडलेला असणार आहे बघतो की पुन्हा एकदा या भागात पावसाचं प्रमाण कमी होतंय परंतु दक्षिणेकडून पावसाचं वातावरण पुन्हा राजस्थानकडे सरकतंय पंचवीसलाही आपण तोच प्रकार बघतोय की या भागात पावसाचं वातावरण आहे अशा पद्धतीने हे वातावरण बनतंय आणि पुन्हा उत्तर भारतामध्ये पावसाळी प्रमाण नवीन कमी दाबामुळे वाढतंय आपण सव्वीस तारखेलाही बघतो जरी या भागातला पाऊस उघडला तरी देखील या ठिकाणी एक हजार एक हेक्टर पास्कलचा हवेचा दाब आहे आणि त्यामुळे इतक्या सहज मान्सूनचा परतीचा प्रवास होताना दिसत नाही तेवीस तारखेला आपण काल मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होईल असं सांगितलेलं सा आहे परंतु हवामान तोपर्यंत किती बदलतं हे आपल्याला बघावं लागणार आहे कारण वातावरणात सातत्याने बदल होतो आणि हा नवीन कमी दाब पुन्हा राजस्थानपर्यंत पाऊस देऊ शकतो आणि जर असं झालं तर मात्र मान्सून लांबेल आणि नवीन कमी दाबाला पुन्हा एकदा महाराष्ट्राकडे हे राजस्थानमधील उघडी सरकवणार आहे त्यामुळे महाराष्ट्रात शेवटच्या आठवड्यात देखील खूप पाऊस होईल आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र जय बळीराज